नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेने खूपच कमी वेळात प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. काही दिवसापूर्वी पार पडलेल्या लग्न सोहळ्यामुळे चांगलाच TRP वाढलेला आहे. या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की नंदिनी तिचं काम आवरून किचनमध्ये ती गेलेली असते काम आवरण्यासाठी. तिथे मालिनी देखील असते. आता दोघी मिळून किचनमधलं काम करत असतात. नंदिनी कुठेतरी हरवल्यासारखी मालिनीला वाटत असते. आता मालिनी तिला विचारते, काय झालं आहे नंदिनी? नंदिनी म्हणते की मला माझ्या आईची खूप आठवण येत आहे. मग मालिनी म्हणते की जा की मग, जा जाऊन तू तुझ्या आईशी बोल फोनवर, तुला थोडं बरं वाटेल आणि तुझा मूड देखील चांगला होईल. हे ऐकल्यानंतर नंदिनी तिच्या आईला फोन लावण्यासाठी तिचा मोबाईल शोधते. तिच्या लक्षात येतं की तिचा मोबाईल ती बेडरूममध्येच विसरून आलेली आहे. तिचा मोबाईल आणण्यासाठी ती बेडरूममध्ये जाते. तिथे रूममध्ये जीवा कपडे घालत असतो. नंदिनी दरवाजा उघडते. दरवाजाचा आवाज ऐकून जीवाचं समोर तोंड असलेलं तो मागे वळून बघतो. नंदिनीला जीवाच्या छातीवरचा काव्याचा टॅटो दिसतो. ते बघितल्यानंतर नंदिनीला मात्र खूपच मोठा धक्का बसतो आणि विचारते की तुमचं आणि काव्याचं लग्ना अगोदर प्रेम होतं का? हे विचारल्यानंतर तो घाबरतो, पण तिला सगळं काही सत्य सांगून टाकतो. हे सत्य ऐकल्यानंतर नंदिनीला खूपच मोठा धक्का बसतो. आता यावर नंदिनी काय निर्णय घेणार हे आपल्याला पुढील भागात बघायला मिळणार आहे. अशाच मालिकेंच्या नवनवीन अपडेट बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.